12 किल्ल्यांची युनेस्कोने दखल घेतल्याने वावोशीत भाजपाकडून केला जल्लोष. संपूर्ण जनतेचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या 12 गड किल्ल्यांची युनेस्कोने दखल घेत वारसा यादीत नोंद केली आहे आणि त्यामुळे जगभरातील नागरिकांना छत्रपती शिवरायांचा इतिहास कळणार आहे. जगभरातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला त्यांचं दर्शन घेता येणार आहे. यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि विशेष करून कमिटी प्रमुख आशिष शेलार यांनी युनेस्कोच्या कमिटीसोबत संपर्क करून हे यश मिळवले आहे. हिंदुस्थानच्या प्रत्येक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे खालापूर तालुक्यातील वावोशी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आलेल्या प्रत्येक नागरिकाने दर्शन घेतले. तसेच फटाक्यांची आतषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवीत आनंद साजरा केला. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी आपले विचार मांडताना छत्रपती शिवरायांचं कार्य खूप मोठं आहे, त्यामुळेच त्यांच्या कार्यप्रणालीवर अनेक देश अभ्यास करीत असतात. अशा आपल्या राजांच्या विचारातून निर्माण झालेल्या गडकिल्ल्यांची दखल जागतिक पातळीवर घेतल्याने प्रत्येक हिंदुस्थानीची मान अभिमानाने उंचावली आहे. यामुळे सर्वीकडे हा आनंद साजरा करण्यासाठी नागरिक एकत्र येऊन उत्सव साजरा करीत आहेत, असे वक्तव्य केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष नागेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता दलवी, वाहतूक सेल अध्यक्ष हरिभाऊ जाधव, उद्योग आघाडी अध्यक्ष रवींद्र मोरे, युवा नेते रोहिदास भाऊ पाटील, ग्रामपंचायत सदस्य संदीप मोरे, विभाग अध्यक्ष भरत महाडिक, माजी सरपंच राकेश जाधव यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचे त्यांच्या इतिहासाची सुवर्ण साक्ष देणाऱ्या 12 गडकोट किल्ल्यांची युनेस्कोनं दखल घेतली आणि जागतिक वारसा यादीत त्यांची या ठिकाणी नोंद केलेली आहे. खरं तर जगभरात आजवर छत्रपती शिवरायांच्या युद्धनीतीवरती अभ्यास हा जगभरात सुरूच आहे, परंतु आज नव्याने त्यांच्या जे 12 गडकोट किल्ले आहेत, मग प्रतापगड असेल, रायगड असेल, राजगड असेल, कर्नाटकातील जिंजी असेल, असे एकूण 12 किल्ल्यांचे युनेस्कोने दखल घेत त्यांच्या वारसा यादीत त्यांची नोंद केलेली आहे. याच्यामुळे काय होणार आहे की जगभरातील जे पर्यटक आहेत त्यांना या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जो सुवर्ण इतिहास आहे तो या युनेस्कोच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जगभर सर्वदूर पसरणार आहे. अनेक पर्यटक या ठिकाणी येतील आणि या सुवर्ण इतिहासाला या गडकोट किल्ल्यांवरती जाऊन स्पर्श करतील. आणि याकरता मी केंद्र सरकारचे विशेष आभार मानेन की त्यांनी युनेस्कोकडे या ठिकाणी पाठपुरावा केला राज्य सरकारचं देखील या ठिकाणी मी आभार मानेन आणि या कमिटीचे जे प्रमुख आहेत आमदार आशिषजी शेलार साहेब, यांनी या ठिकाणी कॉर्डिनेट केलं या युनेस्कोच्या कमिटीसोबत, त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार मानेन की त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या 12 गडकोट किल्ल्यांना जगाच्या इतिहासात या ठिकाणी जगाच्या समोर आणण्याचं काम केलेलं आहे.